बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी. मनोरमा खेडकरांचा अटकपूर्व अंतरिम जामीन रद्द होण्याची शक्यता आहे. मनोरमा खेडकरवर पुन्हा त्या गायब झाल्यानंतर आता एक नवं संकट आलेलं आहे. मनोरमा खेडकर पुन्हा गायब झालेल्या आहेत. बंगल्यावर चिकटवलेली नोटीसही त्यांनी फाडलेली आहे. पोलिसांकडून पुन्हा मनोरमा खेडकरांचा शोध सुरू आहे. पोलिसांच्या सहकार्याच्या अटीवरच त्यांना अटकपूर्व जामीन मिळालेला होता. चौकशीला बोलावतील त्यांना तेव्हा त्यांना हजर राहण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या होत्या. मात्र मनोरमा खेडकर अजूनही गायब आहेत. त्यांना अटकेपासून त्या दूर आहेत, मात्र त्यांचा जामीन रद्द होण्याची शक्यता आहे. कोर्टाची अट त्यांनी मान्य न केल्यामुळे त्यांचा हा जामीन रद्द होऊ शकतो. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी मंदार गोंसारी आपल्यासोबत लाईव्ह आहेत. मंदार, आता मनोरमा खेडकर यांच्या अडचणी कशा वाढू शकतात?
मनोरमा खेडकर यांना Truck cleaner चं अपहरण केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर जो अंतरिम जामीन मिळालेला होता तो तेरा ऑक्टोबर पर्यंत मिळालेला होता बेल बेलापूरच्या न्यायालयाकडून. मात्र तो देताना अट अशी घालण्यात आलेली होती की मनोरमा खेडकर यांनी पोलिसांना तपासामध्ये सहकार्य करावं, पोलीस ज्यावेळी बोलावतील तेव्हा त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये हजर व्हावं. मात्र एकदा की अंतरिम जामीन मिळाला, मनोरमा खेडकर या गायब झालेल्या आहेत. पोलिसांनी प्रयत्न करून देखील त्या पोलिसांना सापडत नाहीयेत. पोलिसांनी त्यांच्या वकिलांशी संपर्क केला, त्यांना देखील त्यांचा ठाव ठिकाणा माहीत नाहीये. म्हणून पोलिसांनी त्यांच्या पुण्यातील या बंगल्यासमोर नोटीस लावलेली होती की या ठिकाणी मनोरमा खेडकर जर असतील तर त्यांनी पोलिसांशी संपर्क करावा. मात्र ही नोटीस देखील फाडण्यात आलेली आहे. एकीकडे मनोरमा खेडकर नाहीत या ठिकाणी असं सांगण्यात येतं, मात्र आतमध्ये या बंगल्याच्या आपण जर पाहिलं तर अनेक गाड्या आपल्याला दिसतात आणि या बंगल्यातील कर्मचारी देखील या बंगल्याच्या आतमध्ये राहत असल्याचं अनेकदा आपल्याला दिसतं. इथं ही काही पाळीव कुत्री आहेत. तर असा हा सगळा प्रकार आहे. एकीकडे मनोरमा खेडकर पोलिसांना सापडत नाही, दुसरीकडे ते न्यायालयामध्ये जाऊन जामीन, अटकपूर्व जामीन मिळवतात, मात्र त्यानंतर देखील त्या पोलिसांना तपासामध्ये सहकार्य करत नाहीत आणि त्यानंतर पुन्हा एकदा गायब होतात. हा सगळा प्रकार आपण पाहतो आहोत. माधवी.
नक्कीच एकूणच खेडकर कुटुंबाची मगरुरी अजूनही कमी होत नाही, त्यामुळे मनोरमा खेडकरांवर आता पुढे काय कारवाई होते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंदार, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.